सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या घरात गणपती बाप्पा येऊन गेलेले आहेत, म्हणजे 1.5 दिवसाचे किंवा 2.5 दिवसाचे, कोणाचे 7 दिवसाचे तर कोणाचे अनंत चतुर्दशीपर्यंत, ज्यांचे कोणाचे गणपती आहेत किंवा येऊन गेलेले आहेत, त्यांनी प्रत्येकाने मी जो आज उपाय सांगते तो उपाय नक्की करा. तर हा उपाय म्हणजे कुठलेही ज्या वेळेला आम्ही उपाय सांगतो त्यावेळेला तुम्ही काम न करता हे जर उपाय केले तर ते कधीच सक्सेस होणार नाही, कारण कष्टाला कधीही पर्याय नाही. कष्टाला जर नशिबाची साथ हवी असेल तरच हे उपाय तुम्हाला करायचे असतात. तर ज्यांच्या कोणाच्या घरात हा अडचण कुठलीही असू द्या, अडचण कितीही मोठी असू द्या किंवा इच्छा कितीही कठीण असू द्या, इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा कठीण इच्छा आपली पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. उपाय कुठला करायचा आहे व्यवस्थितपणे ऐकून घ्या. कुठल्याही उपायासाठी कर्म आणि कष्ट अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरात जर का गणपती बाप्पा येऊन गेलेले आहेत किंवा आलेले आहेत तर गणपती बाप्पाच्या समोर हा उपाय करायचा आहे. असं म्हटलं जातं की गणपती बाप्पा हे 10 किंवा 11 दिवसाचे ज्या वेळेला गणपती येतात, म्हणजे गणपती बाप्पा अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या गणपती बाप्पाचा वास सूक्ष्म रूपात आपल्या पृथ्वी तळावर असतो. त्यावेळेला आपण कुठलेही उपाय करू शकतो, कुठलीही सेवा करू शकतो. तर काय करायचं आहे व्यवस्थितपणे ऐकून घ्या. ज्यांना कोणाला व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करायचे आहे त्यांनी नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. आपल्या गणपती बाप्पाच्या समोर म्हणजे आपल्या जर घरात गणपती बाप्पा असतील तरीही, आणि जर का नसतील तर आपल्या घरात देव्हाऱ्यात गणपती बाप्पाची मूर्ती असते, त्या मूर्तीच्या समोर हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले आपल्या देवांना दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे आणि ह्या उपायाला आपल्याला 21 किंवा 11 मोदकांचा नैवेद्य लागणार आहे. उकडीचं मोदक असू द्या किंवा तळणीचे असू द्या, पण मोदकांचा नैवेद्य लागणार आहे. आता मोदकांचा नैवेद्य आपल्याला घ्यायचाच आहे, परंतु सोबत आपल्याला एक लाल जास्वंदाचं फूल आणि एक छोटीशी जे आपण दुर्वा अर्पण करतो ते दुर्व्याची जुडी लागणार आहे. आता दुर्व्याची जुडी अर्पण करायची, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं, धूपदीप लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला मोदकांचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा. हे अर्पण करत असताना तुम्हाला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं करत असतानाच 11 रुपये घ्यायचे आहेत. आपल्या जवळचे 11 रुपये म्हणजे एक 10ची नोट आणि एक 1 रुपया, असे 11 रुपये घ्यायचे आहेत. त्यानंतर हे 11 रुपये गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळेला करायचा आहे. त्यानंतर 3 वेळेला atharvshirshचं पठण करायचं आहे. 3 वेळेला atharvshirshचं पठण करायचं आहे. 108 वेळेला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलल्यानंतर पूर्ण रात्र किंवा पूर्ण दिवस हे 11 रुपये तिथेच ठेवायचे आहेत. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, हे 11 रुपये घ्यायचे, त्याच्यातला 1 रुपया आपल्या तिजोरीत ठेवायचा आणि त्यानंतर 10 रुपयाचे जी नोट आहे ती आपल्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिथे ही गणपती बाप्पाच्या मंदिरात दानपेटीत नोट टाकून द्यायची किंवा आपण जर गणपती बाप्पाच्या मंदिरात जात असेल आणि आजूबाजूला कोणी मागण्यासाठी बसलेले असतात त्यांना जरी काही वस्तू एखादी आणि 10 रुपये अर्पण केले तरीही चालेल. तर त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इच्छाही बोलायची आहे, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि दुसरा उपाय कुठला करायचा आहे तर गणपती बाप्पांचा जो आपण दुर्वाची जी जुडी चढवतो तशी जुडी एक घ्यायची आणि सोबत थोडासा गूळ घ्यायचा आणि हे सगळं आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला सुद्धा नमस्कार करायचा आहे, आपली इच्छा व्यक्त करायची आहे. असा हा उपाय आहे, अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. आपल्या घरातली आपल्या प्रत्येकाची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय आहे. हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. गणपती बाप्पांचा जो 10 दिवसांचा हा पिरियड आहे त्यावेळेला तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. अगदी गणपती बाप्पा जातील त्या दिवशी केला तरीही चालेल. तुम्हाला ज्या दिवशी जमेल त्या दिवशी हा उपाय नक्की करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.